हां, नमस्कार मित्रा.
नमस्कार.
काय नाव आहे तुझं?
समर्था.
समर्थ.
रत्नागिरीवरून आलोय मी.
अरे एक नंबर यार, एकदा टाळ्या वाजवा. हे कॉम्पिटिशन आहे, माझ्याच गावचा आहेस तू. कुठला गाव कोणता?
रत्नागिरीच प्रॉपर.
अच्छा, प्रॉपर रत्नागिरीचा आहेस तू.
हो.
आणि कसा आलास मग? एसटीने आलास, ट्रेनने आलास? सकाळी आत्ता पोचलास?
नाही, काल आलो.
अच्छा, आणि मग मुंबईला कुठे राहतोयस?
बँड्राला.
अच्छा, कोणावर आलायस तू आणि आता?
आत्या आहे माझी.
अरे आत्यावर आलायस. आत्या कशी वाटते तुला?
चांगली आहे.
चांगली आहे ही का घरपोडी आहे?
नाही, चांगली आहे.
मुंबईमध्ये तू येत असतोस?
हो.
बेस्ट गोष्ट काय वाटते मुंबईच्या बाबतीत तुला?
बेस्ट सगळंच असं वाटतं बेस्ट.
हां, मुली कशा वाटतात तुला मुंबईच्या?
सेक्सी असतं.
सेक्सी? मी तुला एक मुलगी दाखवतो, कशी वाटली हिला तू? On a scale of 1 to 10 जर तुला रेट करायचं असेल. काय नाव आहे तुझं? प्रणवी. प्रणवीने तुला डेटसाठी विचारलं, तू काय म्हणशील?
हो.
हो. प्रणवी, तू काय बोलशील? हो. तू कुठे राहतोस?
इन्स्टा आयडी देशील काय?
<laughs>